Dasha Mahavidya Bhagwati देवी आदिशक्तीचे गूढ रहस्यमय आणि ज्ञानमय स्वरूप आहेत. त्यांची उपासना साधकांना ज्ञानसिद्धी आणि मोक्षप्राप्तीसाठी उपयोगी असते. दशमहाविद्यांबद्दल असं सांगितलं जातं की या दशदिशांच्या अधिष्ठात्री देव्या असतात. विश्वातील प्राचीन आगमतंत्रामध्येही 10 महाविद्येच्या उपासनेबद्दल लिहिलेलं आहे. महाविद्येची उपासना दोन कुळात केली जाते. एक आहे कालीकुळ आणि दुसरं आहे श्रीकुळ. श्रीकुळ आणि कालीकुळ या दोघातही 9-9 देवांचे वर्णन आहेत, ज्यांची एकूण संख्या होते 18. या देवीची उपासना करणाऱ्या ऋषींनी त्यांना उग्र, सौम्य उग्र आणि सौम्य या 3 गुणात विभागलं आहे. उग्र स्वरूपात Kali, chinnamasta, baglamukhi आणि dhumavati मोडतात. सौम्य स्वरूपात tripursundari, Bhuvneshwari, matangi आणि kamla मोडतात. tara आणि bhairavi हे उग्र आणि सौम्य दोन्हीही स्वरूपात मोडतात. दशमहाविद्येच्या उत्पत्ती संबंधित देवी भागवत पुराणात एक कथा अशी सांगितली जाते की भगवान शिव आणि सती यांच्या विवाहामुळे प्रजापती दक्ष हे नाराज होते. भगवान शिवांचा अपमान करण्यासाठी त्यांनी एक यज्ञ आयोजित केलं होतं. त्यात भगवान शिवांना सोडून सर्व देवांना आमंत्रित केलं गेलं होतं. जेव्हा माता सतीला आपल्या पित्याद्वारा यज्ञ आयोजित केल्याचं कळालं, तेव्हा त्यांनी भगवान महादेव यांच्याकडे यज्ञात सम्मिलित होण्यासाठी जाण्याचा आग्रह केला. पण दक्ष प्रजापतीचं निमंत्रण न आल्यामुळे भगवान शिवांनी सतीचा आग्रह अस्वीकार केला. यामुळे सती मातेने उग्ररूप धारण केलं. माता सतीच्या त्या उग्ररूपाला पाहून भगवान शिव पळू लागले आणि यामुळे आपल्या पतीला घाबरून पळताना बघून सती मातेने त्यांना विविध रूप घेऊन रोखण्याचा प्रयत्न केला. पण महादेव ज्या दिशेला पळायचे त्या दिशेला एक नवीन स्वरूप धारण करून देवी त्यांना अडवायची. एकूण 10 दिशेला 10 रूप घेऊन देवी सतीने भगवान शिवांना रोखण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी Kali, tara, chinnamasta, tripursundari, Bhuvneshwari, bhairavi, dhumavati, baglamukhi, matangi, kamla या 10 स्वरूपात भगवती सतीमातेने दर्शन दिले. त्यांनाच आपण दशमहाविद्या म्हणतो. माता महाकालीचा भैरव आहे महाकाल भैरव. माता ताराचा भैरव आहे अक्षोभ्य भैरव. माता छिन्नमस्ताचा भैरव आहे कबंध भैरव. माता षोडशीचा भैरव आहे त्रिपुरेश भैरव. माता Bhuvneshwari चा भैरव आहे त्र्यंबकम भैरव. माता भैरवीचा भैरव आहे दक्षिणमूर्ती भैरव. माता baglamukhi चा भैरव आहे एकवक्त्र भैरव. माता matangi चा भैरव आहे मातंग भैरव. माता kamla चा भैरव आहे विष्णू भैरव. माता dhumavati चा कोणताही भैरव नाही. माता Kali चा अवतार हा रक्तबीज नावाच्या राक्षसाच्या संहारासाठी झाला होता, जिचं स्वरूप अतिशय विक्राळ, तामसिक तथा भयानक आहे. जिचा रंग काळाप्रमाणे गर्द काळा आहे. तिच्या गळ्यात मुंडमाला विराजमान आहेत आणि माता चतुर्भुज स्वरूपाची आहे, जिने एका हातात खडग, दुसऱ्या हातात रक्तबीजाचा मुंडकं धरलेला आहे, तिसऱ्या हातात खप्पर आहे, तर चौथा हात अभयमुद्रेत आहे. असुरांचा संहार करताना भगवती माता Kali ची रक्तपिपासा इतकी तीव्र झाली होती की त्या सर्वांचा संहार करत सुटल्या होत्या. अशाच प्रकारे संहार करत राहिल्यावर सृष्टीचा नाश होईल या भीतीने देवता चिंतेत आले होते. यामुळे भगवान शिवांनी आपल्या पत्नीला शांत करण्यासाठी त्यांच्या मार्गात ते आडवे झोपले. यामुळे बेफामपणे संहार करत पुढे जाणाऱ्या कालिकेच्या मार्गात शिव आले आणि मातेचा पाय भगवान शिवांच्या छातीवर पडला. यानंतर Kali चा राग शांत झाला. त्यांचं हे स्वरूप भद्रकाली म्हणून ओळखलं गेलं. मातेचं हे स्वरूप भक्तांसाठी अतिशय कल्याणकारी आहे. माता Kali चा मंत्र ओम क्रीम कालिकायै नमः हा आहे. माता tara ही दशमहाविद्यामधील दुसऱ्या क्रमांकाची महाविद्या आहे, जिचा स्वरूप Kali प्रमाणे भासतो, पण tara ही माता Kali पेक्षा भिन्न आहे. हिचा निवास स्मशानात असतो. माता ताराचा रंग गर्द निळा असून एका हातात निळकमळ, दुसऱ्या हातात खड्ग आहे आणि तिसऱ्या हातात कापलेलं मुंडकं तसेच चौथ्या हातात खप्पर आहे. ही देवी मृतदेहावर उभी आहे आणि स्मशानात निवास करते. माता ताराचा मंत्र ओम ऐं ह्रीं श्रीं तारायै हुं फट स्वाहा हा आहे.
माता छिन्नमस्तिका देवी दशमहाविद्यामधील तिसऱ्या क्रमांकाची देवी आहे. माता छिन्नमस्तिका देवीचं स्वरूप उग्र आहे. मुंडकं नसलेल्या मातेच्या एका हातात खड्ग तर दुसऱ्या हातात स्वतःचा कापलेला शिर आहे. मातेच्या कापलेल्या मानेतून 3 रक्तधारा वाहत असतात. यातील 2 रक्तधारा मातेच्या सोबत युद्धात असणाऱ्या डाकिनी शाकिनी यांच्या मुखात पडत असतात आणि एक रक्तधारा मातेच्या हातातील स्वतःच्या मस्तकाच्या तोंडात पडत असते. रक्तबीज नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी माता कालिकेसोबत छिन्नमस्तिकेचंही आवाहन करण्यात आलं होतं. यानंतर मातेनेही आपल्या सहाय्यक शक्ती डाकिनी शाकिनीसोबत प्रगट होऊन राक्षसांचा संहार केला. राक्षसांचे रक्त पिऊन झाल्यावरही डाकिनी आणि शाकिनी यांची भूक भागली नसल्यामुळे मातेने ममत्व भावनेने स्वतःचा मुंडकं कापून आपल्या रक्ताने डाकिनी आणि शाकिनी यांची भूक भागवली. माता chinnamasta यांचं स्वरूप जितकं उग्र आहे तितकं भक्तांसाठी कल्याणकारी आहे. माता chinnamasta यांचा मंत्र ओम श्रीं ह्रीं क्लीं ऐं वज्र वैरोचनीये होम हुम फट स्वाहा हा आहे. माता tripursundari ही दशमहाविद्यामधील चौथ्या क्रमांकाची महाविद्या आहे. माता tripursundari ही सौम्य स्वरूपाची आहे. ती आपल्या उपासकांना वरदान देण्यासाठी सदैव तत्पर असते. मातेचे 5 मुख आणि 4 हात असून एका हातात बाण, दुसऱ्या हातात धनुष्य, तिसऱ्या हातात अंकुश आणि चौथ्या हातात पाश धारण केलेले आहे. संसारामधील समस्त तंत्रमंत्र यांचीच आराधना करतात आणि यांच्याचमुळे संसारामधील तंत्रमंत्र काम करतात असं मानलं जातं. त्रिपुरासुंदरी मातेला 5 मुख असल्यामुळे या मातेला पंचवक्त्र म्हणूनही ओळखलं जातं. माता त्रिपुरसुंदरीचा मंत्र ओम ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीये नमः हा आहे. माता Bhuvneshwari ही दशमहाविद्यापैकी 5व्या क्रमांकाची महाविद्या आहे. माता Bhuvneshwari ही समस्त जगातील ऐश्वर्याची स्वामिनी आहे. या देवीची उपासना करणाऱ्या साधकांना या सृष्टीमधील समस्त वैभव आणि ऐश्वर्य, पद आणि कीर्ती प्राप्त होते. माता भुवनेश्वरीचा मंत्र आहे ओम ह्रीं भुवनेश्वर्यै नमः. माता bhairavi ही दशमहाविद्यापैकी 6व्या क्रमांकाची देवी आहे. ही देवी स्मशानात निवास करणारी उग्रतांत्रिक देवी म्हणून ओळखली जाते. भगवान शिवाच्या भैरव अवताराची पत्नी म्हणून हिचा उल्लेख आढळतो.
एका हातात जपमाळ आणि दुसऱ्या हातात ग्रंथ धारण करणारी ही देवी स्मशानात मृतदेहावर तर कधी कमळावर विराजमान दाखवली जाते. तसंच ही देवी कुंडलिनी योगशक्ती आणि तांत्रिक साधनाची देवी म्हणून ओळखली जाते. माता bhairavi चा मंत्र आहे ओम ह्रीं bhairavi कलोम ह्रीं स्वाहा. माता dhumavati ही दशमहाविद्यापैकी सातव्या क्रमांकाची देवी आहे. dhumavati माता पार्वतीचं एक स्वरूप आहे. माता dhumavati संदर्भात एक कथा अशी सांगितली जाते की हिमालयात पती भगवान शिव यांच्यासोबत निवास करत असताना माता पार्वतीला एकदा भूक लागली. तेव्हा तिने स्वतःच्या पतीजवळ म्हणजे भगवान शिवाकडे खाण्यासाठी काहीतरी मागणी केली. पण त्यावेळी भगवान शिवाकडे काहीही नसल्यामुळे त्यांनी असमर्थता दर्शवली. यामुळे माता पार्वतीने प्रत्यक्ष भगवान शिवाला गिळले. यानंतर भगवान शिवाच्या आज्ञेवर मातेने भगवान शिवांना मुखातून बाहेर काढलं. यामुळे भगवान शिवांनी माता पार्वतीला आजपासून तू विधवा आहेस असा श्राप दिला. यामुळेच मातेचं हे स्वरूप नकारात्मक आणि उदासीन स्वरूपात dhumavati नावाने ओळखलं गेलं. याशिवाय मातेला अलक्ष्मी, ज्येष्ठा या नावानेही ओळखले जाते. पाप, आलस्य, दरिद्र यावर अधिपत्य करणारी देवी म्हणूनही हिला ओळखलं जातं. dhumavati देवीची साधना गृहस्थ साधकासाठी अजिबात नाही. dhumavati देवीचा मंत्र ओम धूम धूम dhumavati स्वाहा हा आहे. दशमहाविद्यापैकी आठवी महाविद्या म्हणजे माता baglamukhi. संपूर्ण सृष्टीमधील जे काही तरंग आहेत ते माता बगलामुखीमुळेच. माता baglamukhi ही माता पार्वतीचा उग्र स्वरूप मानली जाते. baglamukhi स्वरूपात माता साधकाला भोग आणि मोक्ष प्रदान करते. माता बगलामुखीच्या आराधनेपूर्वी हरिद्रा गणपतीची आराधना करणे गरजेचे असते. याशिवाय साधना फलीभूत होत नाही. मातेचं हे स्वरूप अतिशय शक्तिशाली मानलं जातं. असं म्हणतात ब्रह्मांडामधील सर्व शक्ती एकत्र मिळूनही मातेचा सामना करण्यात असमर्थ ठरतात. शत्रुनाश, वाकसिद्धी, वादविवादात विजय मिळवण्यासाठी या देवीची आराधना केली जाते. मातेचं स्वरूप हे पिवळी साडी घातलेल्या एका नवयुवतीच्या स्वरूपात आहे, जी सोन्याच्या सिंहासनावर विराजमान आहे, जिचे 3 डोळे आणि 4 हात आहेत. डोक्यावर सोन्याचा मुकुट असलेली देवी सोन्याच्या आभूषणांनी युक्त आहे. शरीराने पातळ आणि रंगाने सुवर्णकांतीच्या ह्या देवी आहेत. baglamukhi मातेचा मंत्र आहे ओम ह्लीं baglamukhi देव्यै ह्लीं ओम नमः.
माता matangi ही दशमहाविद्यामधील 9व्या क्रमांकाची देवी आहे, जिला तांत्रिक वर्गाची सरस्वती देखील म्हटलं जातं. मातेच्या माथ्यावर अर्धचंद्र विराजमान असून तीन नेत्र असलेल्या या मातेचा रंग हा हिरवा आहे. माता या रूपात चतुर्भुज असून त्यांनी एका हातात मानवी कवटी व त्यावर पोपट बसलेला आहे, तर इतर हातात वेद आणि वीणा धारण केलेला आहे. या मातेची विशिष्ट स्वरूपात पूजा केल्याने उपासकांना क्रीडा, संगीत आणि कलाक्षेत्रात यश मिळतं. वशीकरण करण्यातही ही महाविद्या उपयुक्त सिद्ध होते. matangi देवीला उच्छिष्ट चांडाली असंही म्हणतात आणि तिला उष्ट नैवेद्याचा भोगही लावलं जातं. माता matangi देवीचा मंत्र आहे ओम ह्रीं क्लीं हुं मातंग्यै फट स्वाहा. माता kamla देवी ही दशमहाविद्यापैकी शेवटची आणि 10व्या क्रमांकाची देवी आहे. कमळावर बसल्यामुळे हिला kamla असंही म्हणतात. ही देवी धनसमृद्धीची देवी मानली जाते. हिलाच लक्ष्मी किंवा महालक्ष्मी अथवा श्री या नावाने संबोधलं गेलं आहे. या देवीची आराधना साधकाला धनसमृद्धी मिळवून देते. या देवीचा मंत्र आहे ओम नमः कमलवासिन्यै स्वाहा. तर दर्शकांनो, दशमहाविद्या रहस्य संबंधित आमचा हा एपिसोड कसा वाटला हे नक्कीच कमेंट करा आणि आजचा हा भाग आवडला असल्यास Rahasyakatha मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.